आता सर्व घडामोडी विस्तारित स्वरूपामध्ये पाहूयात. पहिली बातमी आहे महत्त्वाची अतिशय. रोहा नागोठणे मार्गावरती भिसे खिंडीमध्ये दरड कोसळलेली आहे. दरड कोसळून रस्त्यावरती मातीचा मलबा पसरलाय. सकाळच्या वेळेस भिसे खिंडीमध्ये ही दरड कोसळली आहे. काही काळानंतर खिंडीमधील वाहतूक सुरळीत झाली आहे. दरड कोसळून ठिकठिकाणी मोठे दगड पसरलेले आहेत. मातीचा मलबा रस्त्यावरती आल्यामुळे काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. काही काळाने वाहतूक सुरळीत करण्यात यश आलंय. रोहा नागोठणे मार्गावरती भिसे खिंडीमध्ये दरड कोसळलेली आहे. दरड कोसळल्यामुळे रस्त्यावरती मातीचा मलबा साठलेला होता. सकाळच्या वेळेस भिसे खिंडीमध्ये दरड कोसळलेली आहे. खिंडीमधील वाहतूक आता सुरळीत झालेली आहे. दरड कोसळून ठिकठिकाणी मोठे दगड सुद्धा रस्त्यावरती आलेले आहेत. मातीचा मलबा रस्त्यावरती आल्यामुळे काही काळ वाहतूकही विस्कळीत झाली. काही काळाने वाहतूक सुरळीत करण्यात यश आलंय.